महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारी रोजी आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी काही वस्तू आहेत की ज्या आवर्जून आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत आणि काही वस्तू अशा आहेत की त्या चुकूनही आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायच्या नाही आहेत. बघा, महादेव हे भोलेनाथ आहे, त्यांच्या आपण जेवढ्या भोळ्या भाबड्या मनाने सेवा करू ना तेवढे ती मानून घेतात. पण सेवा करत असताना काही नियमांचं पालन करणंही आपल्याला गरजेचं असतं. कारण काय होतं की आपण खूप सेवा करतो, उपाय करतो, पण ते जेव्हा आपल्याकडून योग्य नियमांनी होतात तेव्हा त्याचं संपूर्ण पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होत असतं. तर महाशिवरात्री हा अत्यंत दुर्मिळ आणि शुभ योग आहे. या योगावरती आपण केलेल्या सेवेचं, आपण केलेल्या उपायांचं पूर्ण फळ प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला काही नियमांचं पालन करायचं आहे. तर त्याबद्दलचाच आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ संपूर्ण स्किप न करता पहा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियंका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला शिवलिंगावरती थंड पाण्याचा अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधीही करू शकता, पण आवर्जून करा. रात्री बारा वाजेपर्यंत, एक वाजेपर्यंत केलात तरी सुद्धा चालणार आहे, पण थंड पाण्याचा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला रुद्राभिषेक करायचा आहे. आता रुद्राभिषेक कसा करावा हे मी तुम्हाला नंतर व्हिडिओ शेअर करणारच आहे, पण आवर्जून महाशिवरात्रीला रुद्राभिषेक तुम्हाला शिवलिंगावरती किंवा तुमच्याकडे जर रुद्रयंत्र असेल तर त्याच्यावरती करायचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला शिवलीलामृत या ग्रंथाचं महाशिवरात्रीच्या दिवशी पारायण करायचं आहे किंवा काही जण सात दिवसीय करतात, तीन दिवसीय करतात, अकरा दिवसीय करतात, काहींच्या ते सेवा चालूही आहेत. तर हे पारायण तुम्हाला करायचं आहे. पण अगदीच ज्यांना काही शक्य होणार नाही त्यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलीलामृतमधील अकरावा अध्याय, ज्याला रुद्र अध्याय म्हणून ओळखला जातो, तो तरी आवर्जून पठण करायचा आहे. बाकी शिवलीलामृत विषयीचा व्हिडिओ ऑलरेडी मी आपल्या व्हिडिओ चॅनलवरती शेअर केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तो व्हिडिओ संपूर्ण पहा, त्याचे नियम वगैरे काय आहेत, नैवेद्य, उद्यापन, शिवलीलामृत विषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये भेटेल. तर तुम्ही एवढं लक्षात ठेवा की जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही संपूर्ण शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करा, कारण हे दिवस परत नाही आहेत. किंवा मग तुम्ही शिवलीलामृतमधील अकरावा अध्याय तरी आवर्जून पठण करा. सेवा काय करायच्या यामध्ये जर आपण पाहायला गेलो तर तुम्हाला शिवस्तुतीचं पठण करायचं आहे, शिवपंचाक्षरी स्तोत्राचं पठण करायचं आहे, काल भैरवाष्टक स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे दिवसभरात तुम्ही ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम याचं नामस्मरण करायचं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही काय करा, एक ताम्हण घ्या, त्यामध्ये आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये एक शिवलिंग असतं, ते शिवलिंग तुम्हाला घ्यायचं आहे आणि तुम्ही काय करा, जे पात्र असतं बघा महादेवाच्या शिवलिंगावरती पाणी अर्पण करण्यासाठी, ते पात्र ठेवून तुम्ही अभिषेक करू शकता. आणि तुम्हाला मी काही वस्तू सांगणार आहेत, त्या वस्तू अर्पण करून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पहिली गोष्ट तर पाणी, पाणी तर हे प्रत्येकाकडेच असतं आणि पाणी हे भोलेनाथांच्या भोलेनाथांना अतिशय प्रिय आहे. पाण्याने तुम्हाला सर्वात आधी शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. कसं होतं की आता सव्वीस फेब्रुवारी महाशिवरात्रीचा अतिशय जल्लोषात उत्सव असतो, त्यामुळे मंदिरामध्ये जाऊन आपल्याला अभिषेक करता येत नाही. ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच करा, ज्यांना शक्य नाही त्यांनी घरी करायचा आहे.
दुसरी गोष्ट, महादेवांना भस्म हे अतिशय प्रिय आहे. महादेवांचा वास हा स्मशानभूमीमध्ये असतो आणि तिथे कसं असतं की जे प्रेत वगैरे जाळलेली जी राख असते ती मोठ्या मोठ्या शिव महा महादेवांच्या मंदिरामध्ये ती राख महादेवांच्या शिवलिंगावरती अर्पण करून त्याने महादेवांना अभिषेक केला जातो. तर मग तुम्ही काय करा की जे भस्म असतं ते महादेवांना तुम्हाला आवर्जून अर्पण करायचं आहे, कारण ते महादेवांना अतिशय प्रिय आहे. त्यानंतर तुम्हाला पिवळं चंदनसुद्धा महादेवांना अर्पण करायचं आहे. रुईचं फूल महादेवांना अतिशय प्रिय आहे, ते तुम्ही अर्पण करा. बेलपत्री अर्पण करा, अक्षता अर्पण करा. तर अशा ज्या गोष्टी त्यांना प्रिय आहेत ना त्या तुम्ही नक्की आवर्जून अर्पण करा. एक एक का होईना पण अर्पण करा. आता कुठल्या गोष्टी अशा आहेत की ज्या शिवलिंगावर चुकूनही अर्पण करायच्या नाही, त्यातलं पहिलं म्हणजे तुळशीपत्र. तुळशीपत्र हे कधीही शिवलिंगावरती अर्पण करायचं नसतं. हळदी आणि कुंकू हे सुद्धा आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं नाही. या तीन गोष्टी तुम्ही चुकूनही शिवलिंगावर अर्पण करू नका. तुम्ही जर रुईचं एक का होईना पण एक जरी फूल तुम्ही शिवलिंगावरती महाशिवरात्रीच्या दिवशी अर्पण केलं ना तर हजारो पटीने आपल्याला पुण्यफळ प्राप्त होत असतं. तुम्हाला धोत्र्याचं फूल मिळो, फळ मिळो किंवा दोन्हीसुद्धा मिळालं, ते जर तुम्ही अर्पण केलं तर आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी काही संकट आहेत ती सर्व दूर होतात. त्याचप्रमाणे आपल्याला गाईचं निरसं दूध जे नाही का काढल्या काढल्या जे दूध असतं, जे की कच्चं दूध असतं, आपल्याला ताप न तापवता ते थंड दूध आपल्याला महादेवाच्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. शमीचं पानसुद्धा जर तुम्हाला भेटलं तर ते सुद्धा शिवलिंगावरती नक्की अर्पण करा. तुम्ही मध अर्पण करू शकता, तुम्ही उसाचा रस अर्पण करू शकता. पांढरी फुले सुद्धा महादेवांना अतिशय प्रिय आहेत, तर ती सुद्धा तुम्ही अर्पण करा. बघा काय होतं ना की या महादेवांच्या सर्व आवडीच्या गोष्टी आहेत, यातल्या जेवढ्या गोष्टी तुम्हाला मिळतील तेवढ्या महाशिवरात्रीला आवर्जून तुम्ही शिवलिंगावरती अर्पण करा. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊन अडचणी संकट दूर होतील आणि महादेवांचा कृपा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.